नमस्कार मंडळी, welcome back to KD wild. आणि त्र्यंबकजवळच्या एका secret waterfall ला आम्ही दिलेली व्हिजिट, त्यानंतर अहिल्याबाई होळकरांनी बांधलेली ही विहीर, तसेच तिथून पुढे हरिहरसाठी मुक्कामाला जाताना झालेले ॲडव्हेंचर्स, या सर्व गोष्टी बघायला अजिबात विसरू नका. आजचा हा पहिला भाग. चला तर मग.
किती पिल्ले आहेत ती बघ.
सकाळी लवकरच नाशिकमधून सुरुवात केली. यावेळेचा ट्रेक 2 दिवसांचा होता, त्यामुळे मुबलक सामान घेतलेच होते आणि तिथून डायरेक्टली त्र्यंबकेश्वरच्या रस्त्याला निघालो.
नमस्कार मंडळी, welcome back to KD wild. आणि आज मी आणि हेमंत दोघं नाशिकमधून डायरेक्टली डुगारवाडीच्या साईडला निघालोय. डुगारवाडीच्या जवळ एक waterfall आहे आणि जो एकदम सिक्रेट आहे, तो आतापर्यंत बऱ्याच कमी लोकांना माहित आहे. म्हणजे मॅपवर जरी बघितलं तर त्याचा आपल्याला एक पण फोटो भेटत नाही. तर आज आम्ही दोघे जण तोच हिडन किंवा तोच secret waterfall शोधण्यासाठी निघालोय. आजचा हा ॲडव्हेंचर ट्रेक कसा होतोय बघूया.
आजचं वातावरण एकदम शांत होतं. पावसाची तशी रुखरुख वाटत नव्हती. नाशिकमधून त्र्यंबकेश्वर आणि त्र्यंबकेश्वरच्या गेट समोरूनच आपल्याला उजव्या हाताला निघायचं आहे. तोच उजव्या हाताचा जव्हारला जाणारा रस्ता आम्ही पकडला आणि तिथून पुढे डायरेक्टली डुगारवाडीच्या साईडला निघालो. पण डुगारवाडीला जाऊन पोहोचलोय आणि तिथे गेल्यानंतर समजलं की या वॉटरफॉलला जाणारा रस्ता अंबाईमधून जातो. अंबाईच्या रस्त्याला लागूनच आपल्याला एक मोठी विहीर बघायला मिळते.
इथून हा जो रस्ता आहे ना तो अंबाईला खाली जातो आणि त्या रस्त्याच्या अलीकडे इथे आपल्याला अहिल्याबाई होळकरांनी बांधलेली विहीर बघायला मिळते.
ज्याबद्दल असं सांगितलं जातं की ती अहिल्याबाई होळकरांनी बांधून घेतली होती. या रस्त्याने पंढरपूरची वारी करताना लोकांना पाण्याची गरज भासत होती आणि त्यासाठी ती त्यांनी बांधून काढली असंही सांगितलं जातं.
हे जनावरांना पाणी पिण्यासाठी बनवलं असेल.
तिथून पुढे डायरेक्टली आम्ही अंबाईच्या दिशेने निघालो. अंबाईच्या गावामध्ये पोहोचलो आणि गावात पोहोचल्यानंतर त्यांना विचारपूस केली.
सरळच आहे का? दाखवतो काय?
त्या मुलाने शेवटपर्यंत रस्ता दाखवला. रस्ता एकदम सिनिक होता.
पोहोचायला 5 ते 10 मिनिटं लागले असतील आणि तिथून पुढे आम्ही डायरेक्टली पार्किंगमध्ये पोहोचलो. तिथेच गाड्या पार्क केल्या आणि तिथून पुढे खाली व्हॅलीमध्ये उतरायला सुरुवात केली. अंबाईच्या लगतच एक डॅम आहे आणि त्या डॅमपासूनच पुढे खूप मोठी दरी चालू होते आणि त्याच्यातच पुढे जाऊन खरसा waterfall आहे आणि मांजरकुंड आणि पांजरकुंड असे आपल्याला दोन कुंडही बघायला मिळतात. तिथूनच आपल्याला 10 ते 15 मिनिटं खाली उतरावं लागतं. रस्ता हा दोन्ही बाजूंनी झाडांनी वेढलेला आहे. पावसाळ्यात इथे पाणी वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्ती पाऊस झाल्यानंतर इथे येणे टाळावे. तिथूनच बाजूने एक रस्ता त्या कुंडाजवळ खाली उतरतो. त्याच रस्त्याने आम्ही पुढे निघालो आणि त्या कुंडाजवळ येऊन पोहोचलो. आज शनिवार असल्याने आमच्या आधी एक ग्रुप तिथे आलेला होता. आज आता या उन्हाळ्याची सांगता या मांजरकुंडाने होणार होती. अशा ठिकाणांना 12ही महिने पाणी अवेलेबल असते, त्यामुळे आपण उन्हाळ्यातही अशा प्लेसेसला व्हिजिट करू शकतो. मी हे गोप्रो लावला आणि काही टाइमलॅप्स शूट करू लागलो. दुपारचे जवळजवळ 2 वाजले होते आणि घरून आणलेली शिदोरी आम्ही वॉटरफॉल जवळच शोधली. उन्हाळा आणि पावसाळा या दोन्ही ऋतूंसाठी हा एकदम छोटासा waterfall एकदम भन्नाट आहे. आणखी लोकांची वर्दळ जास्ती नसल्याने इथला निसर्ग अजूनही स्वच्छ आहे.
बराच वेळ त्या वॉटरफॉलचा आनंद घेतला आणि आम्ही तिथून माघारी निघालो. जर तुम्ही पावसाळ्यात येणार असाल तर इथे पाण्याची पातळी वाढू शकते, त्यामुळे ती क्रॉस करण्याचा प्रयत्न करू नका. वॉटरफॉलकडून पार्किंगमध्ये रिटर्न आलो, पण हरिहरला मुक्कामाला जाण्यासाठी भरपूर वेळ होता, त्यामुळे इथेच थोडीशी विश्रांती घेतली. थोड्याशा विश्रांतीनंतर पुन्हा निघालो आजच्या दिवसाच्या दुसऱ्या ॲडव्हेंचरसाठी. अंबाईपासून पुन्हा आम्ही हरिहरच्या रस्त्याला निघालो. हा रस्ता जवळजवळ 15 ते 20 किलोमीटरचा होता आणि पावसामुळे वातावरण एकदम सुंदर झालेले होते. थोड्याच वेळात पाऊस येण्याचे चिन्ह दिसत होते. सर्वत्र ढग दाटून येत होते. पावसाळ्याच्या आधी हरिहरच्या रस्त्याची कामे चालू होती. हरिहरच्या रस्त्यावर त्या एका स्पॉटला येऊन थांबलो. इकडच्या बाजूला ऊन होतं, इकडून पूर्णपणे ढग दाटून आलेले होते आणि पाऊसही सुरू होता. वाह! टाइमलॅप्स घ्यायला थांबलेली चूक चांगलीच महागात पडली. पावसानं आम्हालाही चांगलंच झोडपलं आणि पुढे जाऊन एका ठिकाणी थांबलोही. त्या पावसाने संपूर्ण वातावरणच चेंज करून टाकलं. हरिहरला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत, एक हर्षवाडी मार्गे आणि दुसरा निर्गुणपाडाच्या मार्गे. आम्ही उद्या निर्गुणपाडाच्या मार्गे हरिहरला चढणार होतो. निर्गुणपाडामध्ये गावामध्ये प्रवेश केला आणि तिथून पुढे डायरेक्टली श्रवणदादाच्या घरी निघालो. संध्याकाळी 5-1 वाजता त्याच्या घरी येऊन पोहोचलो. पाऊस अजूनही सुरूच होता. पाऊस थोडासा उघडला होता आणि आम्ही फेरफटका मारण्यासाठी बाहेर निघालो. सर्वत्र वॉटरफॉल दिसू लागले होते आणि त्याचबरोबर मलबार विस्लिंग थ्रशचा आवाज मंत्रमुग्ध करत होता.
इथे एक वेगळंच फिलिंग आहे, एकदम निवांतपणा आहे. तर बघूया आता खेकडा पकडायला जमतोय काय.
मादी आहे.
अरे किती पिल्ले आहेत ती बघ, किती पिल्ले आहेत ती, जबरदस्त. सोडून दे, सोडून दे.
हे सगळं बघत रात्री तिकडेच थोडा उशीर झाला आणि रस्त्यात येताना भरपूर काजवे बघायला मिळाले.
हा अनुभव एकदम वेगळा आहे. भरपूर हजारो काजवे बघायला मिळत आहेत आणि ते पण एकाच लोकेशनला.
तिकडून आल्यानंतर डायरेक्टली जेवायला बसलो. आज चुलीवरचं जेवण मिळणार होतं. त्यात वरण, शेवभाजी, ठेचा आणि भाकरी. जेवण एकदम मस्त होतं. दुसऱ्या दिवशी हरिहर चढायचा होता, त्यामुळे थोडीशी रेस्ट घेतली. चला तर मग भेटू उद्या. दुसऱ्या दिवशी मनीष आणि त्याच्या ग्रुपसोबत केलेला हरिहरचा ट्रेक बघायला अजिबात विसरू नका.